चेंबूरचे शिवसेना आमदार प्रकाश फातरपेकर यांच्या माध्यमातून विजयनगर येथील जागृती तरुण मित्र मंडळाचे कार्यालय जीर्णोद्धार करण्यात आले. याचे उद्घाटन खासदार अनिल देसाई, विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, आमदार प्रकाश फातरपेकर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी शिवसेनेचे सर्व महिला पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.
नागरिकांसाठीची कामं म्हणा, नागरिकांचे वेगवेगळे विषय असतात, समस्या असतात, प्रश्न असतात, याची उत्तरं नागरिक सातत्यानं शोधत असतात. कधी पाण्याचा प्रश्न, कधी रस्त्याचा प्रश्न, कधी घरच्या विजेचा प्रश्न, असंख्य प्रश्न असतात. घरात असलेल्या रेशनच्या दुकानापासून ते मुलांच्या शिक्षणापर्यंत आणि मुलांच्या शिक्षणापासून ते आरोग्याच्या समस्यांपर्यंत विविध गोष्टींना लोकं सामोरे जात असतात. सोयीसुविधा ज्या प्रमाणात त्यांना मिळायला पाहिजे त्या प्रमाणात त्या सोयीसुविधा नसल्या तर लोकांची कुचंबणा होते. आणि मग अशा ठिकाणी शिवसेना हा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, याची एक समाजाशी नाळ बांधलेली आहे आणि सामाजिक बांधिलकी जपतच त्याची प्रगती नेहमी होत गेलेली आहे. त्यातलंच एक सामाजिक उपक्रमांचाच एक भाग म्हणून आज जागृती मंडळ इथं खूप चांगल्या रीतीनं इथं कार्यरत आहे आणि या जागृती मंडळाच्या या कार्यालयाचं एक औपचारिक उद्घाटन आज इथं करायचं होतं. त्याच्यासाठी मी स्वतः इथे प्रमोद शिंदे आमचे विभाग प्रमुख आणि ज्यांच्या प्रयत्नातनं हे साकार होत आहे ते आमचे आमदार यायचे प्रकाश फातरपेकर, ही सर्व मंडळी या कामासाठी अहोरात्र दिवसभर 365 दिवस वर्षातलं हेच काम करत असतात आणि हाच एक समाज याचं काम केलं हीच आपली संस्कृती आहे.
आता बोलताना काही लोकांचे माहीत पडलं की फंड बरोबर मिळत नाही म्हणून काम रखडलेले आहेत, काय सांगणार सर यावर?
आता कॅम्पच आहे सध्या, नवजीवनला येतोस तर नवजीवनला.
फंड्स वगैरे हे आमच्या आमदार असतील, नगरसेवक असतील, यांनी वेळोवेळी लोकांच्या समस्यांसाठी आपले फंड दिलेले आहेत. जे लोकप्रतिनिधी नाही देत असतील त्यांची लोकांना माहिती आहे.
आज जागृती तरुण मित्र मंडळ या मंडळाचं कार्यालय जीर्ण झालं होतं, भिंती पडायला आली होते, स्लॅब पडायला आलं होतं. त्यामुळे आज जागृती तरुण मित्र मंडळाचं ग्राउंड +1 असं मी कार्यालय बांधून दिलेलं आहे. आज काय ही सगळी मंडळी जी आहेत जागृती तरुण मित्र मंडळ किंवा इकडची ही सेनेशी जुळलेली आहेत. आज माझ्या इलेक्शनला पण भरपूर त्यांनी 2 टर्म आज यावेळेला त्यांनी भरपूर मदत केली आणि या ते साईबाबा चरणी आम्ही लीन होऊन आज आमचे खासदार अनिल देसाईजी त्यांच्या प्रचारासाठी आले होते. आज साईबाबांच्या चरणी आम्ही मागणी केली की आमचे खासदार अनिल देसाई या चेंबूरमधनं जास्तीत जास्त लीड घेऊन निवडून जावं, हीच त्या साईबाबांचरणी प्रार्थना. आणि या इकडची लोकं चेंबूरची ही चांगल्या माणसाला कधीच विसरत नाही. आज या इथे माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांनी अशी व्यक्ती इथे दिली की ती प्रेमळ आणि कुठेही कोणाशी भेदभाव न करता आज काम करत आले आहेत. आज खासदार आहेत ते आणि इथे आलं तर चेंबूरचं काय पूर्ण या परिसराचा काया पलट होऊ शकतो. आपल्याला त्यांच्याकडनं पण फंड मिळून त्यांच्याकडनं पण मी कामं करू शकतो. त्यामुळे ते निवडून यावेत ही आमच्या साईबाबांची चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र. अहो, जीर्णोद्धार मी जेवढे चेंबूरचे मंदिर आहेत, मला वाटतं 70-75च्या वर मंदिरं झालेली आहेत आणि अतिशय सुंदर झालेली आहेत. कारण कुठच्याही एका आपण टप्प्यामध्ये गेलो, एका कोपऱ्यामध्ये गेलो, एका मंडळाचं काम आहे, त्या तिथे जी जुनी जीर्ण झालेली मंदिरं आहेत तर ती करणं म्हणजे मला भागच आहे. कारण मी एक माझं एक नातं एक आध्यात्मिक किंवा एक एकरूप झालेलं त्यांच्याशी एक नातं आहे. त्यामुळे जेवढी माझ्या हातातनं मंदिरं होतील ते तेच घडून घेत आहेत आणि मी फक्त नाममात्र आहे. आज घडवणारे तेच आहे, माझ्या मागे तेच आहे, त्यामुळे मी करून देतो त्यांची मंदिरं. नाही नाही, मंदिर सम्राट नको. आज मी लोकांच्या उपयोगी पडून लोकांची कामं करणं एवढीच त्या देवाने मला ताकद द्यावी हीच ईश्वरचरणी मागणी.
मी खूप ज्या वेळेला मी या मंडळामध्ये आलो त्यावेळेला खूप लहान होतो. माझे जे ज्येष्ठ सभासद आहेत त्यांच्यासोबत मी राहून काम कसं करता येईल हे बघायचो. त्यातले काही असे पण सभासद आहेत की जे आता इथे उपस्थित नाही आहेत आणि काही सभासद आहेत जे आम्हाला सोडून गेलेत. पण त्यांच्याकडून आम्हाला हे शिकायला भेटलं की लोकांची कामं कशी करता येईल. लोकांना तुम्ही जेवढं लोकांची तुम्ही कामे कराल ना तेवढं तुम्ही लोकांच्यापर्यंत पोचाल आणि लोकांच्या मनात राहाल. त्याप्रमाणे आम्ही प्रत्येकाची काय असतील सुखदुःख ती म्हणजे वाटून घेतो. परत लोकांची जे काही कामं असतील ते आम्ही मंडळाच्या ऑफिसमध्ये येऊन काय असेल ते आम्ही विचारून ते म्हणजे नगरात जे कामं असतील ते आम्ही पूर्ण करण्याचा आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो. समजा आमच्याकडून जर प्रयत्न नाही झाले तर जे राजकीय प्रतिनिधी आहेत, जसं नगरसेवक म्हणा, आमदार साहेब म्हणा, त्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही ती कामं घेऊन जातो. मग त्यांच्या वतीने ती कामं पूर्ण करून दिली जातात, जेणेकरून लोकांचं समाधान होईल.
किती आवश्यक होतं हे कार्यालय बनवलं जाते किंवा अगोदर बनवलं?
नाही, कार्यालय आवश्यक बनवणं होतं, कारण की ह्याच्या अगोदर जे कार्यालय होतं ते आम्हाला बनवून दिलेलं होतं, जे इकडले स्थानिक नगरसेवक होते भारतीय जनता पार्टीचे महादेव शिगवण साहेब, त्यांनी पण त्यांनी आम्हाला बनवून दिलेलं होतं. ते म्हणजे असंच सिंगल होतं, पण त्याच्यामुळे आम्हाला अडचण व्हायची. त्याच्यामध्ये लोकांचे अंगणवाडी एक चालायची आणि त्यासोबतच तिकडे म्हणजे लोकांचे काही कार्यक्रम असायले घरगुती ते पण व्हायचे. पण त्यांनी आम्हाला अडचण व्हायची की लोकं त्याच्यामध्ये बसणं खूप कमी, म्हणजे बसायची जागा खूप कमी असायची त्याच्यामध्ये. मग त्यावेळी आम्ही विचार केला की ज्येष्ठ सभासद आमचे त्यांनी आणि जे आता जे माझे सहकारी आहेत, जे यंग मुलं आहेत माझ्यासोबत, त्यांनी विचार केला की आपल्याला हे जे वास्तू आहे मंडळाचे कार्यालय ते असं डबल करता येईल, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल. मग आम्ही ते जाऊन भरत शिंदे आहेत, तसेच विशाल दौंडकर आहेत आणि माझे शाखाप्रमुख भाऊ म्हात्रे आहेत आणि इतर सर्व जे माझे सहकारी आहेत, आम्ही जाऊन आमदार साहेबांना त्याबद्दल एक निवेदन दिलेलं की आमचं वास्तूचे जे आहे ते तुम्ही जर आम्हाला अजून एक माळा त्याच्यावर चढून दिलं तर आमच्यासाठी खूप चांगलं होईल. एक क्षणाचाही विलंब न करता आमदार साहेबांनी आम्हाला हो म्हणून सांगितलं, आपण ते काम करूया, तुम्ही सांगा कधी करायचं ते. तर सुप्रियाताई फातरपेकर साहेब ताई आहेत, त्यांनी ह्याचं उद्घाटन केलेलं होतं. समोर साईबाबांचं मंदिर आहे त्याचं आणि मंडळाच्या कार्याचं उद्घाटन ताईंच्या हाती झालेलं होतं. सर्वात प्रथम मंदिराचं काम 1-2 वर्षापूर्वी पूर्ण झालं. त्याच्यानंतर कार्यालयाचं काम घेतलं, ते पण आमदार साहेबांच्या मार्फत त्यांचं पण त्या गोष्टीकडे संपूर्ण लक्ष होतं की काम किती होतं आहे ते. आणि आम्ही पण एक सतत पाठपुरावा घेत होतो. त्यांचे जे कार्यालयामध्ये आहेत सुनील जाधव साहेब यांच्याकडे पाठपुरावा घेत होतो आम्ही. तर सतत पाठपुरावा घेऊन त्या कार्यालयाचं काम आज पूर्ण झालेलं आहे आणि ती वास्तू एवढी छान उभी राहिलेली आहे. तर आणि त्यामुळे लोकांना पण ह्याचा फायदा होईल. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अशी की अजून आम्हाला, मगाशी जसं बोललो, अजून आम्हाला आमदार साहेबांकडून भरपूर कामं करून घ्यायची आहेत नगरासाठी. की साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की ते पुन्हा आमदार म्हणून निवडून यावेत. धन्यवाद.
आज या ठिकाणी चेंबूर शिवसेनेचे कार्यसम्राट आमदार, तसेच कार्यसम्राट तर आहेतच, पण मंदिर सम्राट देखील आहेत. आणि भाऊंनी या ठिकाणी आज आमदार फंडातून या जागृती तरुण मित्र मंडळाचं वास्तूचे कार्यालयाचं सुशोभीकरण करून बांधण्यात आले. त्याचं आज उद्घाटन राज्यसभेचे खासदार अनिलजी देसाई साहेब यांनी उद्घाटन केलेलं आहे. आणि खरोखरच सांगतो, भाऊंनी अचूक वेळ आज साधलेली आहे. भाऊंचा दुसरा टर्म आता संपत आलेला आहे आणि भाऊंनी आज विजयनगरच्या जागृती तरुण मित्रमंडळाचं कार्यालय बांधलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की भाऊ आता तिसऱ्या टर्मला जेव्हा उभा राहतील तेव्हा या ठिकाणी विजयनगरमधून भाऊ नक्की विजय होतील, एवढंच या ठिकाणी मी आज तुम्हाला सांगतो.
कार्यांची यादी वाचाल तर ती खूप मोठी आहे, पण आज मी माझ्या स्थानिक मंडळ म्हणून चा खजिनदार म्हणून मी आज बोलणार आहे.
भाऊंकडे पाठपुरावा केला असता ते त्वरित सुप्रियाताईच्या हस्तून या कार्यालयाचा नारळ फोडून कामाला शुभारंभ झाला होता. आणि भाऊंच्या बोलतात ना की 2 वर्ष जो कालावधी होता तो अतिशय कठीण कालावधीमध्येही त्यांनी आमच्या या कार्यालयाचं नूतनीकरण करून दिलं आहे. जसं की तुम्हालाही माहीत असेल, या कार्यालयामध्ये लोकांचे सामाजिक उपक्रम होत होतात आणि त्यामध्येही लोकांच्या कोविड काळामध्ये भाऊंनी तर आम्हाला खूप मदत केली होती. भाऊ स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतानासुद्धा, भाऊ कधी मला हे बोलायला देत नाही ऑन कॅमेरा आणि ऑफ रोल कॅमेराही, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतानासुद्धा आमच्याकडून पाठपुरावा मंडळाला काय हवं आहे काय नाही हवं आहे याचा पाठपुरावा सतत करत होते. कोविडच्या काळामध्ये तर त्यांनी आम्हाला अन्नधान्यापासून जेव्हा रिलायन्स फाउंडेशनकडून 2000 लसी आल्या होत्या त्यातला सर्वात मोठा 800 एवढ्या लसी या मंडळाला सुपूर्द केला होता, क्षणाचाही विलंब न लावता. त्याबद्दल तर मी खूप आभार मानतो. आज मी ऑन कॅमेरा सर्व गोष्टी बोलतो आहे की त्यांनी मला कधी मुभा दिली नव्हती या बोलायला, ते त्यांना आवडत नाही या गोष्टी सर्व बोलायला. त्यापासून जी आमच्या मंडळावर त्यांचं जे बॉन्डिंग निर्माण झालं आहे ते आजपर्यंत ते तसंच चालू राहणार आहे. आणि यापुढेही कामाची तर यादी खूप मोठी आहे, तर ते तर त्या कुठल्या गोष्टीला नाही बोलतच नाही, ते तर आम्ही करतच राहणार आहोत. मी भावनाला मी खूप आता सर्व बोलतात ते 2 टर्म आमदार झालेले आहे, तिसरे टर्म आमदार होणार, तिसरे टर्म तर आमदार होणारच आहे, लाल दिवा घेऊन येणार आहे, हे 100% खरं आहे.
नक्की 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 नक्की.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।